अलीकडं काय झालंय, मी बघतोय की काम करायच्या आधी जाहिरात होते. मी कामाच्या बजेटच्या आधी जाहिरातीचं बजेट ठरत असावं अशी माझी शंका आहे. केंद्र सरकारने तर हजार कोटी रुपये बजेटला खर्च, बजेटरी प्रोव्हिजन आहे का, महाराष्ट्रात पण तेवढीच प्रोव्हिजन आहे जवळपास. आणि प्रचंड पैसे महाराष्ट्रात जाहिरातीवर खर्च होतात आणि दिसेल त्या ठिकाणी महाराष्ट्रात आता दुसरे कुठले चेहरे दाखवणे बंद झालेले आहेत. एक दोन चार चेहरेच सगळ्यांना दिसतात. त्यामुळं जाहिराती प्रचंड आहेत. काम नाही झालं तर चालेल, पण जाहिरात झाली पाहिजे. हे कधी होतं? ज्यावेळी सरकारमध्ये बसलेल्यांचा आत्मविश्वास कमी होतो. शासन आपल्या दारी जालना जिल्ह्यात करायचं आहे तर मग जालना जिल्ह्यातले सगळे अडथळे दूर करा, मग ते जरांगेंचं उपोषण होतं ते लवकर वाइंड अप करा, काही करून त्यांना उठवा, काहीही करा, पण माझा शासन आपल्या दारी कार्यक्रम जालन्याचा व्यवस्थित झाला पाहिजे अशी मानसिकता. आणि जालना जिल्ह्यात शासन आपल्या दारी कार्यक्रम आहे म्हणून मग सगळ्या तहसीलदारांना इन्स्ट्रक्शन, आता दाखले द्यायचं थांबवा, सरकार ज्यावेळी दारात येईल त्यावेळी त्यांना देऊ, म्हणून एक एक महिना दीड दीड महिने मागचे सगळे दाखले थांबवायचे आणि ते त्या कार्यक्रमात द्यायचे. असाही अन्याय लोकांच्यावर होतो. आणि त्या ठिकाणी शासन आपल्या दारी खर्च किती, दोन दोन तीन तीन पाच पाच कोटी रुपये खर्च करायचा, लोकांना बोलवायचं, लोक येत नसले तर मग त्या अंगणवाडीच्या आमच्या भगिनी सगळ्या आणायच्या आणि बसवायच्या, सरकारी कर्मचारी बसवायचे.